नमस्कार मित्रांनो, बघा TETसाठी, TET 2025साठी आपण जे सिरीज घेत आहोत त्यामध्ये बघा एक प्रश्न, हा प्रश्न नेहमीच येतो. तर हा प्रश्न इथं मी कन्सेप्ट एक घेतलेले आणि त्यावर येणारा उपयोजनात्मक प्रश्न एक घेतलेला आहे. आणि TETला शक्यतो उपयोजनात्मक प्रश्न येतो, पण पहिल्यांदा कन्सेप्ट काय बघूया. बघा, एका वर्तुळाच्या परिघावरील 7 बिंदू जोडून किती रेषाखंड काढता येतील. आता बघा, वर्तुळावरचे रेषाखंड जोडण्यासाठी आपल्याला बघा आता 7 बिंदू दिलेत, बिंदू आहेत 7. मग आता बघा, पहिला बिंदू 6 रेषाखंडाला जोडेल, दुसरा बिंदू 5ला, तिसरा बिंदू 4ला, चौथा बिंदू 2ला, अशा पद्धतीने हे रेषाखंड जोडले जातील. मग त्याच्यासाठी एक सूत्र आहे बघा, सूत्र काय आहे तर जेवढे बिंदू दिले तेवढे बिंदू घ्यायचे आणि त्याच्या पाठीमागची संख्या घेऊन त्याला गुणिले करून त्याच्या छेदामध्ये 2 लिहायचं, त्याचे निम्मे करायचे. मग बघा आता बे के बे बे त्रिक 6 आणि तीन सत्त 21, एवढी सोपी ट्रिक आहे बघा याची. तर एका वर्तुळाच्या परिघावरील 7 बिंदू जोडून आपल्याला 21 रेषाखंड काढता येतील. ही एवढी सोपी ट्रिक आहे. आता याच्यावर उपयोजनात्मक प्रश्न काय येतो तर बघा, 12 खेळाडूंनी एकमेकांसोबत हस्तांदोलने केली तर एकूण हस्तांदोलने किती होतील. आता ही कन्सेप्ट आहे वर्तुळावरील रेषाखंड जोडण्याची. आपल्याला इथं ज्याप्रमाणे 7 बिंदू आहेत त्याप्रमाणे इथं 12 खेळाडू आहेत. मग 12 खेळाडू मधले बघा, पहिला खेळाडू 11 जणांशी करेल, दुसरा खेळाडू 10 जणांशी करेल, तिसरा खेळाडू, अशा पद्धतीने. तर मग याचं बघा आपल्याला सांगता येईल 12 आणि त्याच्या पाठीमागची संख्या 11 आणि भागिले 2, बेसक्कम 12, सहा अकरा 66. तर याची बघा एकूण हस्तांदोलने होतील 66. हा प्रश्न नेहमीच TETच्या पेपरमध्ये दिसतो आपल्याला. आणि हा प्रश्न परिघावरील बिंदू न देता ज्याप्रमाणे खेळाडू किंवा पार्टीमध्ये येणारे सदस्य अशा पद्धतीने दिला जातो. हा प्रश्नाचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. धन्यवाद.